उन्हाळ्यात तापत्या हवेपासून बचाव करण्यासाठी आपण कूलरचा सहारा घेतो, पण चक्क विद्युत उपकरणे थंड करण्यासाठी कूलरचा वापर केला जातोय. विद्युत पुरवठा केला जाणाऱ्या उपकेंद्रातील पॉवर ट्रान्सफॉर्मरचे वाढते तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी कूलरचा वापर केला जातोय. नांदेड जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढली असून तापमानाचा पारा 43 अंशांवर पोहोचला आहे. वाढत्या तापमानामुळे विद्युत उपकेंद्रातील पॉवर ट्रान्सफॉर्मरचे तापमान वाढत आहे. तापमान 70 अंशावर गेले की ट्रान्सफॉर्मरमध्ये बिघाड होऊन विद्युत पुरवठा खंडित होतो. शिवाय ट्रान्सफॉर्मर पेट घेण्याची शक्यता असते. त्यामुळे उन्हाळ्यात ट्रान्सफॉर्मरचे तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी कूलरचा वापर करण्यात येतोय. नांदेड जिल्ह्यातील 150 विद्युत उपकेंद्रात कूलरचा वापर सुरू आहे. कूलरमुळे ट्रान्सफॉर्मरचे तापमान 60 अंशांखाली येत आहे. त्यामुळे वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यास मदत होते.
सबस्टेशनला कूलर लावलेले दिसत आहेत, काय नेमकं काय कशासाठी कूलर लावले ते?
ग्राहकांना अखंडित वीज पुरवठा ठेवण्यासाठी ऑइल टेम्परेचर जर वाढलं तर पॉवर ट्रान्सफॉर्मर ट्रीप होण्याची शक्यता असते. पॉवर ट्रान्सफॉर्मर ट्रीप जर झालं तर सप्लाय विद्युत पुरवठा खंडित होतो. आता या ठिकाणी आपण कूलर लावलेले आहेत. हे कूलरमुळे ऑइल टेम्परेचर आपलं मेंटेन राहते. जवळ या पॉवर ट्रान्सफॉर्मरचं टेम्परेचर 70 ते 75च्या वर गेलं तर पॉवर ट्रान्सफॉर्मर ट्रीप होऊन विद्युत पुरवठा खंडित होऊ शकतो. कूलर लावून हा ऑइल टेम्परेचर आपण 55 ते 60 मेंटेन करतो.
बरं, किती तास आपण हे कूलर लावतो?
दिवसा 10 तास कूलर लावतो आपण, सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
अच्छा, रात्रीची गरज नसते?
रात्रीची गरज नाही.
उन्हाळ्यात दरवर्षी आपण असं करतो?
हो, दरवर्षी उन्हाळ्यामध्ये टेम्परेचरमध्ये वाढ झाली की कूलर लावून मेंटेन करतो आपण.
साधारणतः किती टेम्परेचर किती वाढलं, म्हणजे आता आपण जसं आता 42-44 डिग्री सेल्सिअस आहे, तर असं 40च्या वर गेल्यावरती आपण लावतो का?
हो, साधारणतः 40च्या वर गेलं की कूलरचे लावतो आम्ही. ऑइलचं टेम्परेचर आमचं 60-65च्या वर गेलं की कूलरची आम्ही व्यवस्था करतो.